नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा खुशखबर, लाडक्या बहिणींना भाऊबीज आधी लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर काय खास ओवाळणी तुम्हाला येणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा ताईंनो, मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज, मोठी आनंदाची बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा तर व्हिडिओला सुरुवात करूया. महायुती सरकारने घोषित केल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा रंगलेली आहे. बघा ताईंनो, आणि सुरुवातीपासूनच या योजनेवर विरोधक सडकून टीका करत आहेत असले तरी महायुतीसाठी ही योजना गेम चेंजर ठरल्याचं विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळालेलं आहे. यानंतर या योजनेची छाननी सरकारकडून सुरू करण्यात आली. याच दरम्यान आता ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. काय माहिती समोर आलेली आहे पुढे बघा. यंदा लाडक्या बहिणींसाठी मोठी जे आहे दिवाळी गोड होणार आहे आणि याचं कारण भाऊबीज आधीच त्यांना खुशखबर मिळाली आहे. या लाडक्या बहिणींसाठी मोठा ऑक्टोबरचा जो हप्ता आहे पुढच्या आठवड्यात दिला जाणार आहे. तसेच बहिणींची जी पडताळणी आहे ती करण्यासाठी ई के वाय सी तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं आहे. माध्यमातून आधार कार्डची पडताळणी करण्यात येत आहे. तसेच महिला व बालविकास विभागाने या संदर्भात मोठी गुड न्यूज आदेश जारी केले आहेत की मात्र ई के वाय सी प्रक्रिया जी आहे ती तुर्तास थांबवलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. महायुती सरकारने घोषित केल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच या योजनेवर विरोधक टीका करत होते. बघा आता तुम्हाला सांगतो मी महत्त्वाची माहिती. यंदा लाडक्या बहिणींची दिवाळी गोड होणार आहे. त्यांना बघा भाऊबीजे आधीच त्यांना जी रक्कम आहे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. खुशखबर आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा बहिणींची पडताळणी करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार कार्डची पडताळणी करण्यात येत आहेत. महिला व बालविकास विभागाने या संदर्भातील आदेश जारी केलेले आहेत. बघा आता ई के वाय सीची प्रक्रिया तुर्तास थांबवण्यात येणार आहे. त्या संदर्भात ई के वाय सी तुम्हाला कशी करायची आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती मी देणार आहे. बघा तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया कशी पूर्ण करायची आहे. बघा तर लाडकी बहीण योजनेसाठी ही के वाय सी करण्यासाठी सोप्या प्रक्रिया करता येऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सर्व लाडक्या बहिणींसाठी वेब पोर्टलवर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि ही प्रक्रिया अतिशय सहज व सोपी सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळवण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. तर आपल्याला तुम्हाला सांगतो मी, बघू शकता, भविष्यातील इतर शासकीय भविष्यातील इतर शासकीय योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ही उपयुक्त ठरणार आहे ई के वाय सी. संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पुढे बघा, लाडक्या बहिणींनो मोठी गुड न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे. तर तुम्हाला लवकरच जो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत त्या महिलांना या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला वेबसाईटला भेट द्यायची, ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तसेच पुढे बघा, लाडक्या बहिणींसाठी काय गुड न्यूज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तिथे साईटवर क्लिक करायचं आहे आणि ई के वाय सी जी आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. ई के वाय सी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या पेजवर लाभार्थ्यांचा ते आधार क्रमांक नोंदवला जाईल. यानंतर कॅप्चा कोड नोंदवा, तिथे तुम्हाला चूक होणार नाही. तसेच दक्षता की कॅप्चा कोड नोंदवल्यानंतर आधार क्रमांक तुम्हाला तिथं करायचा आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन अपडेट आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.